या प्लॉटवर 2100 स्क्वेअर मीटरवर ज्या वेळेला झाडं लावायचं टेंडर दिलं गेलं असेल त्यावेळेला किती झाडं लावली गेली असावीत असा अंदाज आहे तुमचा? हा
साधारणतः 400 ते 500 झाडं लावल्या गेली.
हा,
त्याच्यानंतर सदर ठेकेदाराला लाखो रुपयाचे बिलं देण्यात आले, अदा झाले.
आधा झाले असतील.
त्याच्यानंतर झाडांची निगा राखण्याकामी, त्याच्यानंतर खादी ग्रामोद्योगचे अधिकारी व आमचे उद्योजक आम्ही पण इथं जेव्हा 9 कोटी वृक्षाचं जे याचं होतं आपलं ते टार्गेट होतं बघा, टार्गेट दिलं होतं, हां, मुनगंटीवार साहेबांनी टार्गेट दिलं होतं, तेव्हा आम्ही इथं वृक्षारोपण पण केलेलं होतं.
हा, वृक्षारोपण केलंय सुनील मुनगंटीवार. अच्छा,
हां, आणि त्याच्यावर MIDCने लाखो रुपये खर्च केला आणि कुणीतरी रात्रीतून तोडून टाकले.
ह्याच्यामध्ये काय घपला असेल खऱ्या अर्थानं?
कोणाला तरी प्लॉट द्यायचा असेल किंवा कोणी मागणी केली असेल.
त्या संदर्भात व्यवहार कसा केला जातो? खरं कसं केलं पाहिजे? झाडांचा हिशोब कसा व्हायला पाहिजे?
झाडांचा हिशोब ते MIDCच्या नियमाप्रमाणे झाला पाहिजे. जे झाडं असेल त्याचं जो
म्हणजे झाडं जेवढे लावले होते
हां तेवढा बरोबर
तेवढं गुणिले त्या झाडांची नुकसान भरपाई ही प्लॉट ज्याला घेण्याची इच्छा आहे.
बरोबर बरोबर. आणि ज्याला हा प्लॉट घ्यायचा असेल तर MIDCनी ठेकेदाराला अदा केलेले बिले, जे MIDCनी अदा केले ठेकेदाराला निगा राखण्यासाठी ठेकेदाराला जे बिलं केले ते बिलं वसूल झाले पाहिजे.
हा हा, त्याची निगा राखण्यासाठीचे. हा, सगळ्यात पहिल्यांदा इथं जे काही 500 झाडं असेल आपण अंदाजे धरू, ते झाडं लावण्यासाठी
त्यानंतर हो नाही, त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे MIDCकडे ना.
हा हा, तर
ठेकेदाराला बिलं अदा केले ना सर, ठेकेदाराला WCR दिला, वर कम्प्लिशन.
हिशोबात तेवढे झाडं धरले पाहिजेत ज्या वेळेला याच्याकडनं कॉम्पेन्सेशन आपण वसूल करू.
हो, तेवढे झाडं धरले पाहिजे. बरोबर,
नंतर ती झाडं लावताना त्याची निगा राखण्यासाठी, त्याची वाढ विकास विस्तारासाठी जी रक्कम इन्व्हेस्ट झाली ती पण वसूल करायला पाहिजे.
बरोबर, ती पण वसूल केली पाहिजे, तेव्हाच हा प्लॉट दिला पाहिजे.
हा, आणि तेवढेच झाडं लावले पाहिजे. आणि तेव्हाच
आणि तेवढे हा त्याच्यानंतर MIDCच्या क्रायटेरियाप्रमाणे जे झाडं असतील, एक झाडाला 10 झाडं किंवा 20 झाडं जे असतील ते पण लावले पाहिजे आणि ठेकेदाराचे अदा केलेले बिले पण वसूल केले पाहिजे, तेव्हाच हा प्लॉट दिला पाहिजे.
हा सिन्नर MIDC Malegaon MIDCचा परिसर आहे आणि हा प्लॉट क्रमांक OS 23 आहे आणि 2100 स्क्वेअर मीटरचा हा प्लॉट आहे.
OS 23.
काय याच्यामध्ये संशय काय येतो तुम्हाला?
कुणीतरी याला ॲप्लिकेशन केलेले असतील, भरपूर ॲप्लिकेशन केले असं समजलंय.
हा
आमदार माणिकराव कोकाटे साहेबांनी पण त्याला पत्रव्यवहार केलेला आहे, तर मुंबईला फायली गेलेला आहे.
हा,
तर आमदार साहेबांनी जेव्हा पत्रव्यवहार केला तर ते या झाडांची अडचण झाली असेल म्हणून हा झाडं बिना परवानगी तोडण्यात आले.
अच्छा, म्हणजे आपल्याला ह्याच्यातनं मागणी करायला पाहिजे. निर्भय महाराष्ट्र पार्टी या संदर्भात पब्लिक ऑडिटची मागणी करते. सगळ्यात पहिल्यांदा आता काय मागणी केली तुम्ही?
हे झाडं लावण्यासाठी ठेकेदाराला जे बिलं अदा केले ते दाखवले पाहिजे आणि ते भरून घेतला पाहिजे, भरणा केला पाहिजे.
हा, ते दाखवले पाहिजे, त्याप्रमाणे भरणा करून घेतला पाहिजे.
त्याच्यानंतर जेवढे झाडं तोडले त्याच्यावर MIDCच्या नियमाप्रमाणे.
हा, MIDC Malegaon Sinnar Nashik इथली ओपन स्पेस नंबर 23 या ओपन स्पेसवर जी काही वृक्षराजी होती ती रात्रीतनं कोण्या अज्ञातानं येऊन तोडून टाकलेली आहे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी ताबडतोबीनं खबर मिळताच इथे पोहोचलेली आहे. या संदर्भामध्ये फॉरेस्ट खात्यालाही कळवण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारच्या वृक्षतोडीचा आम्ही निषेध करतो. आणि या संदर्भामध्ये वारंवार वारंवार MIDCच्या वेगवेगळ्या प्लॉट्सवर वृक्षारोपण करून त्यांना फुफ्फुसाच्या रूपामध्ये स्वच्छ हवा मेंटेन व्हावी, ऑक्सिजनचं प्रमाण मेंटेन व्हावं म्हणून हे प्रयोग केले जातात. पण अचानक भयानक काय होतं की 30-30 40-40 फुटाची झाडं, 20-20 फुटाची झाडं रात्रीतनं ती कत्तल केली जातात. शेकड्याच्या संख्येने असतात तेही कत्तल केले जातात. आणि त्यानंतर काय गौडबंगाल होतं याची उकल का होत नाही, हा प्रश्न थेट आम्ही MIDCचे नितीन गवळी साहेब जे सातपूरला बसतात, MIDCच्या कार्यालयाचे ते प्रमुख आहेत, he is a IAS officer, त्यांच्या अंडर नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या 5 जिल्ह्यातल्या MIDCचे प्लॉट आणि त्याच्या संदर्भातलं भलं बुरं आणि वाटोळं करायचं का चांगलं करायचं सगळे अधिकार त्यांच्या अखत्यारीत आहेत. मग प्रत्येक वेळेलाच आता मी माझ्या आयुष्यात निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या हा तिसरा प्लॉट बघतोय. अंबडमध्ये 2 प्लॉटचा अशाच पद्धतीनं वाटोळं करण्याचं घाट घातलेला होता, तिथेही आम्ही बोंबाबोंब केली, त्याचं उत्तर निघत नाही. कालांतराने हे प्रकरण थंड होतं आणि त्या प्लॉटची गुपचूप गुपचूप विक्री होती. आज हा तिसरा प्रसंग आहे, तिसरा प्लॉट आहे. तर नितीन गवळी साहेबांना आमचं थेट आणि प्रत्यक्ष आवाहन आहे की या संदर्भातला, या वृक्षतोडीच्या संदर्भातला तुम्ही थेट खुलासा करा, पब्लिक ऑडिट बोलवा, पब्लिकच्या समोर खुलासा करा आणि हे प्लॉट ओपन स्पेसचे विकता येत नाही, ही आमची बाळबोध अशी एक धारणा आहे. तर ती धारणा खरी की खोटी ती पण जगासमोर तुम्ही आणा, आमचं काहीच म्हणणं नाही. आमचा शेवटी जीव कुठं चालला? 400-500 झाडं तुम्ही अतिशय निर्मम पद्धतीनं, निर्घृणपणे, राक्षसी आणि आसुरी वृत्तीनं तुम्ही ते कापून टाकता आणि तुमच्या डोळ्यासमोर हे खून घडतात, हे मुर्दे पडतात आणि तुम्ही काहीच कसं करत नाही, हा आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता भूमाफिया आणि त्यांच्याबरोबर संगनमत साधत देणारा आणि घेणारा आणि हे सगळे देणारे घेणारे तुमच्या कार्यालयाच्या सहमतीनं संगनमतानं हे सगळं होत असेल ना, परवानगीनं तर होत असेल पण त्याला संगनमत हा चांगला शब्द आहे कायद्याच्या चौकटीतला. आणि मग त्याचे खुलासे कोणी करायचे? कारण असे प्लॉट तुम्ही का बरं, तुमचं धोरण का बरं इथं कच खातं?
धोरण जर इथं ओपन स्पेसमध्ये झाडं लावणे असं असेल तर ते लावलेले झाडं एक 2 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी कापण्याची आसुरी वृत्ती या डोक्यामध्ये येतेच कुठून? हा कुविचार तुमच्या डोक्यात येतोच कुठून? हा आमचा थेट आणि खडा सवाल आहे तुम्हाला. जिथं जिथं वृक्षारोपण झालं असेल ते वृक्ष तोडून तिथले प्लॉट विक्रीचा घाट कधीही घालू नका, हे आमचं सरळ म्हणणं आहे. इतर भरपूर MIDCचे प्लॉट पडलेले आहेत आणि ते प्लॉट खुल्या बाजारात मोकळ्या पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याची विक्री होणं आवश्यक आहे, पण तसं होताना दिसत नाही. सामान्य जे आमचे तरुण उद्योजक आहेत त्या उद्योजकांच्या पदरामध्ये असे प्लॉट सरळ सरळ पडतच नाही. ही मोडस ऑपरेंडी जी आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. या संदर्भात सरळ सरळ पारदर्शक व्यवहार जो आहे तो जगासमोर मांडा ही मागणी करतो. झालेली वृक्षांची कत्तल त्याचा आम्ही निषेध करतो आणि हा व्यवहार स्वच्छ पद्धतीनं होऊ द्या आणि तरुणांना सगळ्याच MIDCतले प्लॉट सरकारी दराने मिळू द्या. ते मिळत नाही ते उघड सत्य आहे. तुम्ही म्हणाल भावे कागदावर क्लिअर करून द्या, भावेच्या 17 पिढ्या जरी गेल्या तरी तो कागदावर स्पष्टपणे ते सिद्ध करू शकणार नाही. हे तेरी बी चूप आणि मेरी बी चूप या पद्धतीनं हा मामला असतो आणि त्याच्यामुळे त्या सिद्धता होत नाही. तर त्याच्यातली पारदर्शकता फक्त आणि फक्त पब्लिक ऑडिटच्या माध्यमातूनच मेंटेन केली जाऊ शकेल, तर ते तुम्ही करावं हे आव्हान तुम्हाला देतो आणि थांबतो.